राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अरे एकच वादा. अरे महाराष्ट्र नेता कैसा हो? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा.
अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा. महाराष्ट्र नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो?
विकासाचा वादा, विकासाचा वादा. अजित दादा तुम तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो?
मागे मागे अरे वन टू
अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्यांची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि.